प्रिंट तुम्हाला सेम येणार आहे आणि याच्यामध्ये मिक्स साईज असणार आहे, म्हणजे की S, M L, X L, double X L अशा तुम्हाला चार साईजेस येणार आहे. पॅकेजिंग तुम्हाला असं या पद्धतीने मिळणार आहे. जर एखाद्या कस्टमरची डिमांड असेल की आम्हाला वेगवेगळ्या साईज हवी आणि कलर आणि डिझाईन एकच हवी, तर तुम्ही हे पॅटर्न चूज करू शकता. याच्यावर जे मिरर वर्क केलं आहे ना एकदम प्रॉपर, म्हणजे की एकदम इकडचं तिकडचं सुद्धा म्हणजे इकडे तिकडे झालेलं नाही, एवढं फिनिशिंग सोबत तुम्हाला हे थ्री पीसचं कॉन्सेप्ट. आणि त्याच्यात तुम्हाला स्टिचिंगची गोष्ट करू बघा, स्टिचिंग एकदम प्रॉपर इनर सोबत तुम्हाला हे स्टिचिंग मिळणार आहे. म्हणजे की फेरीवाला बिझनेस करायचा आहे किंवा एखाद्या महिलेला वाटते की बिझनेस स्टार्ट करू, म्हणजे की एकदम स्टार्टिंग पंचवीस हजाराचा तुमचा बिझनेस स्टार्ट होतो. कारण काय असतं ना, कुर्तीची अशी व्हरायटीज आहे. आता गावात काय तर शहरात काय, सिटीमध्ये असे सगळे कलेक्शन एकदम फटाफट सेल आउट होतात. तुम्हाला बिझनेस करायचा आहे ना, नक्की तुमच्यासाठी कुर्तीचं कलेक्शन खूप बेस्ट असणार आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन मिळणार आहे. Kurti two piece, three piece हे सगळे कलेक्शन इथे मिळतात. कुठे? अजमेरा फॅशन मध्ये. चला एक एक आपण कलेक्शन बघणार आहोत. जे पण तुम्हाला आवडणार आहे त्याचा तुम्ही पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर नंबर आहे त्याच्यात तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. रिऑन कुर्ती अगदी सिंपल आणि सोबर, म्हणजे की कॉलेज गर्ल्स असेल किंवा डेली वेअरच्या हिशोबाने आपल्याला हवं असेल तर हे कलेक्शन आपल्यासाठी खूप बेस्ट आहे. बघू शकता फुल लेंथ सोबत तुम्हाला हे स्लीवचं पॅटर्न मिळणार आहे आणि छानपैकी धाग्याचं याच्यावर तुम्हाला वर्क मिळणार आहे. याच्यामध्ये काय सिस्टम मी तुम्हाला समजवते. याच्यामध्ये जी प्रिंट आहे ना मंडळी, प्रिंट तुम्हाला सेम येणार आहे आणि याच्यामध्ये मिक्स साईज असणार आहे, म्हणजे की S, M L, X L, double X L अशा तुम्हाला चार साईजेस येणार आहे. पॅकेजिंग तुम्हाला असं या पद्धतीने मिळणार आहे. जर एखाद्या कस्टमरची डिमांड असेल की आम्हाला वेगवेगळ्या साईज हवी आणि कलर आणि डिझाईन एकच हवी, तर तुम्ही हे पॅटर्न चूज करू शकता. एकच नाही, याच्यात भरपूर डिझाईन आहे. तुम्ही बॅक साईडला बघू शकता, म्हणजे कुर्तीचे एकदम भरमार तुम्हाला इथं कलेक्शन मिळत असतं. तुम्ही एकदा इथं व्हिजिट करा अजमेरा फॅशन मध्ये, तुम्हाला प्रॉपर डिटेल्स इथे दिली जाते, प्रॉपर तुम्हाला गाईडन्स दिली जाते. पुढचं कलेक्शन दाखवते, अगदी सुंदर आणि छान तुम्हाला डिजिटल प्रिंट सोबत तुम्हाला हे थ्री पीसचं कॉन्सेप्ट आहे. वाव, खूप सुंदर कलेक्शन आहे मंडळी. नक्की तुम्हाला पण आवडलं ना, जसं मला आवडलं तसं तुम्हालाही आवडलं असेल. अगदी सुंदर आणि छान कलेक्शन आहे. याच्यावर जे मिरर वर्क केलं आहे ना एकदम प्रॉपर, म्हणजे की एकदम इकडचं तिकडचं सुद्धा म्हणजे इकडे तिकडे झालेलं नाही, एवढं फिनिशिंग सोबत तुम्हाला हे थ्री पीसचं कॉन्सेप्ट. आणि त्याच्यात तुम्हाला स्टिचिंगची गोष्ट करू बघा, स्टिचिंग एकदम प्रॉपर इनर सोबत तुम्हाला हे स्टिचिंग मिळणार आहे. अगदी सुंदर तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळत असतं. पूर्ण सेट वाईज तुम्हाला इथे सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. चार सहाचं जे पण एक कॉम्बो पॅक बनलं असतं त्या पद्धतीने तुम्हाला सेट वाईज कलेक्शन घ्यावे लागतं. पुढचं कलेक्शन दाखवते आलिया कट मध्ये, म्हणजे की सगळ्यांनाच आवडेल असं सुंदरसं कलेक्शन. नक्कीच स्क्रीनशॉट घ्या पटकन. बिझनेस स्टार्ट करायचा आहे ना तर असे कलेक्शन ऍड ऑन, म्हणजे इथून जर स्टार्ट केली तर नक्की मी तुम्हाला सांगते कमी वेळात तुम्ही मोठा एक बिझनेसमॅन नक्की होणार. असे कलेक्शन तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. याच्यामध्ये पण तुम्हाला टू पीस थ्री पीस याच्यात मिळणार आहे. हे बघू शकता, ही बॉटम आहे, बघू शकता ही तुम्हाला बॉटम येणार आहे आणि याच्यात तुम्हाला दुपट्ट्याचं अगदी वाव असं फिलिंग येणारं कलेक्शन मिळणार आहे. दुपट्ट्याचं अगदी छान आहे, सिम्पल सोबर तुम्हाला आहे. याच्यात तुम्हाला जे धाग्याचं वर्क आहे प्रॉपर तुम्हाला याच्यात मिळणार आहे. म्हणजे कलेक्शनची इथं बिलकुल तुम्हाला कमी होणार नाही. तुम्ही एकदा जर आले ना नक्की तुम्हाला तुमच्या लँग्वेज प्रमाणे तुम्हाला सेल्स पर्सन दिला जातो, म्हणजे की मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ जे पण तुमची लँग्वेज असणार आहे मंडळी ते तुम्हाला सेल्स पर्सन दिलं जातं. कारण कारण त्याच्यासोबत तुम्ही कम्फर्टेबल असाल आणि तुमच्या ज्याही शंका असेल, ज्याही प्रॉब्लेम असेल तुम्ही त्यांच्यासोबत आरामात शेअर करू शकता. म्हणून पुढचं कलेक्शन दाखवते, कुर्तीचा आहे. म्हणजे की फेरीवाला बिझनेस करायचा आहे किंवा एखाद्या महिलेला वाटते की बिझनेस स्टार्ट करू, अग म्हणजे की एकदम स्टार्टिंग पंचवीस हजाराचा तुमचा बिझनेस स्टार्ट होतो. कारण काय असतं ना, कुर्तीची अशी व्हरायटीज आहे. आता गावात काय तर शहरात काय, सिटीमध्ये असे सगळे कलेक्शन एकदम फटाफट सेल आउट होतात. आणि जे लोक फेरीचा बिझनेस करतात ना, त्यांना असे कलेक्शन लागत असतात कमी प्राइसमध्ये, क्वालिटी चांगली. नक्कीच सगळे शहरातले लोक असो किंवा खेड्यागावातले असो, त्यांना असे कलेक्शन आवडत असतात. कारण प्रत्येकाची मेंटॅलिटी असते. आपल्याकडे पण कस्टमर आला तर ते म्हणतं कमी प्राइस आहे बरं का आणि त्याच्यात क्वालिटी आम्हाला चांगली होते. नक्की तुम्ही हे सगळे कलेक्शन ऍड करू शकता. आणि मी तुम्हाला सांगते, सुरुवात पण तुम्ही करू शकता. याच्यात भरपूर साऱ्या डिझाईन आहेत, हे बघू शकता. याच्यात वेगवेगळे तुम्हाला इथे डिझाईन पॅटर्न मिळत असतात. आणि मेन कारण मी तुम्हाला सांगते, ह्या ज्या कुर्ती आपण घेत असतो यांच्यासोबत तुम्हाला पूर्ण प्रॉपर कॅटलॉग दिलेलं असतं. कारण काय असतं, जर तुम्ही घरून स्टार्टअप करत असाल ना, तर घरून आपल्याला दाखवण्यासाठी जे आपण सगळे पीसेस जे असतात जास्त खोलू नाही शकत. आणि दुकानदार काय असतं, जास्त आपल्याला खोलल्यानंतर तो थोडा चिडचिड करत असतो. त्याच्यापेक्षा आपण जर कॅटलॉग पीस ठेवले, कॅटलॉग पीस अशी व्हरायटीज आहे ज्याच्याकरून आपल्याला लगेच लक्षात येतं की हा लुक वाईज कसं दिसणार आहे. तुम्ही बघू शकता अजमेरा फॅशन. नक्कीच मंडळी तुमचा आता विश्वास झाला असेल की अजमेरा फॅशन एक मॅन्युफॅक्चरर हब आहे, म्हणजे की इथे सगळे कलेक्शन मिळतात. कुर्तीज नाही तर साडी, सूट, लेहंगा, किड्स वर मेन्सवेअर, इथेनिक वेअर पर्यंत सगळे कलेक्शन एका छताखाली मिळतात. मंडळी नक्कीच तुम्हाला जे पण कलेक्शन आवडणार आहे, जे पण तुम्हाला व्हरायटीज आवडणार आहे, तुम्ही घरी बसल्याही सगळे कलेक्शन मागू शकता. कसे तर व्हिडिओ कॉलने तुम्ही पर्चेसिंग करू शकता. अजून तुम्हाला माहिती पाहिजे असेल ना, स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालतो, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट बी करू शकता. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.